भारतात मक्याची खरीप, रब्बी आणि उन्हाळी अशा तीनही हंगामात लागवड होते. उत्तर भारतात मक्याचा उपयोग आहारात मोठ्या प्रमाणात होतो. तृणधान्य प्रकारातील मका हे पीक मानवी आहारात, जनावरांसाठी पशुखाद्य आणि कुक्कुट खाद्य म्हणून वापरलं जातं. मक्याच्या दाण्यातील अंकुरापासून तेल मिळतं. मक्यापासून विविध प्रकारच्या प्रक्रिया करून अनेक प्रक्रिया पदार्थ आणि औषधी उत्पादने तयार करता येतात. अशा या मका पिकाचं महत्त्व जाणून घेऊया. मक्यावर प्रामुख्यानं कोरडी प्रक्रिया आणि ओली प्रक्रिया अशा दोन प्रकारे प्रक्रिया केली जाते. कोरड्या प्रकारात अंकुरविरहित प्रक्रिया करून मक्याची कणी, रवा, पीठ, पोहे, तेल आणि पशुखाद्य तयार करता येतं. मक्यावर ओली प्रक्रिया करून स्टार्च, अंकुर आणि पेंड सहजरित्या वेगळी करता येतात. या ओल्या प्रक्रिया पद्धतीनं मिळालेलं स्टार्च, साखर, तेल, पेंड यांचा वापर कापड, कागद, औषधे आणि बेकरी या व्यवसायात केला जातो. मक्याच्या विविध प्रकारानुसार त्यांचे विविध वाण आहेत. साधा मका, प्रक्रियायुक्त मका, बेबीकॉर्न, मधुमका असे मक्याचे विविध प्रकार आहेत. जनावरांसाठी हिरवा चारा म्हणून मक्याला पशुपालनात अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. अन्नधान्य म्हणून पशुखाद्य, पोल्ट्री खाद्य तसंच मूल्यवर्धित पदार्थ तयार करण्यासाठी साधा मका वापरला जातो. अन्नधान्य म्हणून आणि मूल्यवर्धित पदार्थ निर्मितीसाठी प्रथिनयुक्त मका उपयुक्त आहे. हिरव्या मक्यापासून उत्तम प्रतीचा मुरघास तयार करता येतो. सूप, लोणचे, भजी बनविण्यासाठी बेबी कॉर्न मक्याला पंचतारांकित हॉटेलमध्ये मागणी असते. मक्यापासून बनवला जाणारा अतिशय लोकप्रिय पदार्थ म्हणजे पॉपकॉर्न. पॉपकॉर्न तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अतिशय आवडीने खाल्ले जातात. पॉपकॉर्न बनविण्यासाठी मक्याच्या विशिष्ट जाती विकसित करण्यात आल्या आहेत. स्वीटकॉर्न म्हणजेच मधुमक्याची कणसे उकळून भाजून खाल्ली जातात. पर्यटन स्थळं याशिवाय शहरी भागात या मक्याला खूप मागणी असते. असं असलं तरी देशात मक्याची उत्पादकता खूपच कमी आहे. यामागं रोगराईचा प्रादुर्भाव, जनावरांचा त्रास, पाण्याची कमतरता ही मुख्य कारणं आहेत. जगातील प्रमुख मका उत्पादक देशांची तुलना केली तर उत्पादकतेत भारत खूपच पिछाडीवर आहे. भारतात कोरडवाहू मक्याचं प्रमाण जास्त आहे. हे पीक खरीप हंगामात मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. बागायती क्षेत्रावर मका लागवड तुलनेनं कमी आहे. सिंचनाच्या सुविधा वाढल्या आणि मक्यापासून मूल्यवर्धित पदार्थ निर्मितीला प्रोत्साहन मिळालं तर हे चित्र बदलू शकतं, असं जाणकारांचं मत आहे. त्यामुळे मका उत्पादन वाढविण्यासाठी जास्त प्रयत्न होणं गरजेचं आहे.